नमस्कार अ, मित्रांनो, की मला बऱ्याच कमेंट येत होत्या, आपलं डोंगरकिन्हीचं रेल्वे स्टेशन कुठं शिके काय आहे की ते दाखवा. की मित्रांनो, मी आज अ, डोंगरकिन्ही रेल्वे स्टेशन आहे त्याच ठिकाणीवर आहे सध्या मी. की पाठीमागे बिल्डिंगचं काम चालू आहे, तुम्हाला दिसत असन की हे स्टेशन कुठं घेण्यात आलेलं आहे. अ, डोंगरकिन्ही आणि समोर आपलं हे कारेगाव आहे बघा, कारेगाव समोरच आहे, इथं जवळच आहे आणि डोंगरकिन्ही पाठीमागे. ह्या अ, दुईच्यामध्ये अ, रेल्वे स्टेशन घेण्यात आलेलं आहे, माझी लोकल या स्टेशन. तुम्ही पाहू शकता की बिल्डिंगचं काम चालू आहे आणि आता सध्या सलाबचं काम चालू आहे, ठोकायचं काम चालू आहे, तिथं कामगार आहेत पहा, काम चालू आहे. अ, डोंगरकिन्ही कारेगाव ह्या दुही गावाच्या मध्ये घेण्यात आलेलं आहे पहा. अ, असा परिसर आहे मित्रांनो इथला. कारेगाव समोरच आहे, जवळच आहे, लईत लय अ, एक किलोमीटर आहे समोर. आणि इकडं समोर दिसतंय का तुम्हाला, इकडं डोंगरकिन्ही, ती बी एक किलोमीटर आहे. आणि दुही गावाच्या मध्ये हे स्टेशन आहे पहा, रेल्वे स्टेशन डोंगरकिन्ही कारेगावच्या मध्ये. बऱ्याच कमेंट येत होत्या मित्राच्या, कारेगाव आणि डोंगरकिन्हीचं रेल्वे स्टेशन कुठे आहे मित्रांनो, पाहू शकता ते बिल्डिंगचं काम चालू आहे समोर, सलाब ठोकायचं काम चालू आहे पहा, पाहू शकतात. ही वरला काडी लाईन आहे पहा, अमळनेर काडी लाईन आहे पहा ही वरली. खाली आपली बीडची लाईन आहे, म्हणजे इकडं अ, विघनवाडी बीड. अ, मित्रांनो, अमळनेर झाल्याच नंतर आपलं डोंगरकिन्हीचं रेल्वे स्टेशन आहे लोकल, त्याच्यानंतर डायरेक्ट आपलं विघनवाडी आहे रेल्वे स्टेशन आहे. आणि मोरल्या महिन्यात अ, चाचणी घेण्यात येणार आहे पहा.
एकदम काम इकडं झालेलं आहे पहा, पटरीचं काम पूर्ण झालेलं आहे पहा. तुम्हाला दिसत असेल पटरी बघा, एकदम ओके मध्ये हातरलेली आहे पहा. थोडंफार किरकोळ काम चालू आहे पहा इथं आणि एक बिल्डिंगचं काम चालू आहे. आणि कोणी नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईबर करा आणि शेअर करा हेडो आपला हे, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. एक हे पटरी एकदम ओके मध्ये काम झालेलं आहे पहा, तुम्हाला दिसत असेल. सलाब ठोकायचं काम चालू आहे.
रोडचं काम चालू आहे पहा मित्रांनो.